प्रभाग क्रमांक 2 मध्ये कोटी रुपयांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. गणेश चौधरी, सनी मोरे यांचा पाठपुरावा. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 3 मार्च 2024 रोजी सकाळी 9 वाजता धुळे शहरातील बिलाडी रोडवर असलेल्या एकतानगर कॉलनीत रस्ता कामाचं भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आले. यावेळेस या कामासाठी प्रभाग क्रमांक 2चा विविध विकास कामांसाठी रस्ते काँक्रिटीकरणासाठी 12 कोटी रुपये मंजूर करून आणले, ज्यात प्रामुख्याने गेल्या अनेक वर्षापासून देवपूर परिसरातील एकतानगर, द्वारकानगर, तिरुपतीनगर, भगवतीनगर, घुगेनगर, सुयोगनगर, भोई सोसायटी, कृषी colony, Sampadanagar, Bhujal colony, Oswalnagar, Kunwarnagar, Shivajinagar, Purushottamnagar colony परिसरात रस्ते नसल्यामुळे या ठिकाणी येथील नागरिकांना खूप अडचणींना सामना करावा लागत होता. रस्ते नसल्यामुळे रस्त्यांमध्ये डबके साचणे, रस्ता पास करणे अशा अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. तर याबाबत सदर बाब लक्षात घेऊन देवपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ चौधरी व सनी भाऊ मोरे यांनी 6 महिन्यांपासून शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे यांच्याकडे पाठपुरावा करून आपल्या प्रभागात प्रभाग क्रमांक 2 मध्ये परिसरातील रस्ते मंजूर करून घेतले. त्यापैकी आज दिनांक 3 मार्च 2024 रोजी सकाळी 9 वाजता एकतानगर कॉलनीत भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी रस्त्याचे भूमिपूजन प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख शिंदे गटाचे मनोजभाऊ मोरे, शिवसेना महानगर प्रमुख संजय भाऊ वाल्हे, सामाजिक कार्यकर्ते गणेश चौधरी, सनीभाऊ मोरे यांच्या उपस्थितीत सदर या रस्ता कामाचं भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आले. यावेळेस परिसरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळेस दीपक बावसार, बंटी मराठे, गोलू जाधव, महाजन भाऊ इतर नागरिक उपस्थित होते. तर सदर प्रभागात मोठ्या प्रमाणात कोटी रुपये निधी मंजूर करून आणल्याबद्दल या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोजभाऊ मोरे व महानगर प्रमुख संजय वाल्हे यांचा या ठिकाणी नागरी सत्कार देखील करण्यात आला.
अत्यंत दुरवस्था झालेल्या या धुळे शहरातील देवपूर परिसरातील रस्त्यांसाठी या भागातून गणेश चौधरी असतील, त्यांचे सहकारी असतील, सनी मोरे त्यांचे सर्व सहकारी यांनी आमच्याकडे मागणी केली. पावसाळ्यामध्ये चालायला देखील या भागातून त्रास होतो, इतर वेळेस वापर करणं देखील कठीण होतं, त्याच्यामुळे या भागामध्ये रस्ते झाले पाहिजे अशी मागणी या परिसरातील सर्व आमच्या सहकार्यांनी केली. त्यांच्या या मागणीचा विचार करत धुळे शहरासाठी आम्ही महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे एक रस्ते प्रकल्पाची मागणी केली आणि तब्बल 40 कोटी रुपयांचा रस्ते प्रकल्प या धुळे महानगरासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केला. मागच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्राचे युवा नेतृत्व संसदरत्न खासदार श्रीकांत शिंदे साहेब, उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे साहेब यांच्या हस्ते या पूर्ण 39 कोटी रुपयांच्या रस्ते प्रकल्पाचं आम्ही भूमिपूजन केलं देखील, परंतु भागाभागामध्ये जाऊन नागरिकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे त्या दृष्टीने आज एकतानगरपासून सुरुवात केलेली आहे. एकतानगरच्या या पहिल्या रस्त्याचं आज भूमिपूजन झाला असं आम्ही जाहीर करतो.
हे काम करत असताना आम्हाला असा आनंद होतोय की हे सर्व रस्ते या परिसरामध्ये, एकतानगर परिसर असेल, देवपूर परिसर असेल, देवपूर परिसरात आम्ही तब्बल 12 कोटी रुपयाचे कामं टाकलेले. देवपूरमध्ये कामांची फार गरज आहे. या 12 कोटी रुपयाच्या कामातून देवपूरमध्ये अतिशय दर्जेदार रस्ते करणे हा आमचा एकमेव उद्देश आहे. सर्व रस्ते कॉन्क्रीटचे आहेत. माझ्या सर्व परिसरातील माता भगिनींना आणि बांधवांना विनंती आहे, आम्ही नारळ फोडण्यासाठी कोणी मोठे पुढारी इथं बोलवले नाही, कोणी मोठे नेते इथं बोलवले नाही. तुमच्या परिसरातील प्रमुखांच्या हस्तेच आम्ही नारळ फोडून घेतलं. याचा अर्थ असा होतो की रस्त्यांचं चांगलं काम, दर्जेदार काम करून घेणं आणि रस्ते चांगले कसे होतील, हे टिकतील जास्ती काळ कसे, याच्यासाठी सगळी जबाबदारी ही देखील तुम्ही नारळ फोडणाऱ्यांची आहे, हे देखील तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर काम करेल, आपण लक्ष घातलं पाहिजे. आपण घर बांधतो, घर बांधताना आपण खूप काळजी घेतो. स्लॅब ज्यावेळेस टाकले जातो त्यावेळेस आपण त्या स्लॅबवर रोज 2 टाइम येऊन स्वतः घराचा मालक आपलं घर म्हणून रोज पाणी टाकत होते तुम्ही लोक पाणी, आपण पाणी टाकतो तसं या रस्त्यांची पण जबाबदारी घ्या. 15-20 दिवस रस्त्याचं काम झाल्यानंतर 15-20 दिवस चांगल्या पद्धतीने जर क्युरिंग करून घेतलं, पाणी जर 2-3 टाइम तुम्ही, प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आमचे लोक कॉन्ट्रॅक्टरचे माणसं पाणी टाकतील त्यांची जबाबदारी आहेत, परंतु त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कामचुकारपणा त्यांच्याकडून झाला नको पाहिजे, यासाठी देखील लक्ष ठेवा. आणि वेळोवेळी आपल्या प्रत्येकाच्या घरातून 2-2, 5-5, 10-10 बादल्या आणून प्रत्येकाने टाकल्या, पाण्यासाठी काही पैसे लागणार नाहीत आपल्याला, पण ते पाणी टाकलं आणि त्या रस्त्यांची क्युरिंग चांगली झाली तर 5-10 वर्ष टिकणारे रस्ते आपण या भागासाठी करू. आणि एक चांगला आदर्श धुळे शहरामध्ये रस्त्यांची फार बोमाबोम आहे, चुकीच्या पद्धतीने होत आहे, भ्रष्टाचार होतोय, परंतु आपण हे जे काही रस्ते एक 40 कोटीतून धुळे शहरात करणार आहोत त्या रस्त्यांचं कौतुक झालं पाहिजे आणि लोक बघायला आले पाहिजेत की इतके दर्जेदार रस्ते शहरामध्ये कसे काय होऊ शकतात. हे देखील आपल्याला एक आदर्श या धुळे शहरापुढे ठेवायचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती करतो, या परिसराची जबाबदारी या रस्त्यावर आपल्याला सर्वांना नंतर वापरायचा आहे या रस्ता, त्याच्यामुळे आपल्या स्वतःचं घर आणि आपल्या स्वतःचा विकास करायचा आहे असं समजून या रस्त्यांची काळजी तुम्ही देखील घ्यावी अशी विनंती करतो. येणाऱ्या काळामध्ये या धुळे शहरासाठी आम्ही अनेक विकास योजना आणणार आहोत, त्याच विकास योजनेच्या माध्यमातून आज पहिलं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आमच्याकडे रस्त्याचं काम झालेलंच नव्हतं. कितीक वर्षापासून आमच्याकडे रस्ता म्हणजे नाहीच आहे. खूप आम्हाला पावसाळ्यामध्ये फजिती होते. गणेश भाऊ दादा यांना आम्ही सांगितलं, त्यांनी मनोज भाऊ मोरे यांना सांगून रस्त्याचं काम मंजूर करून आणलं. त्यांच्यासाठी मी सगळ्यांच्या वतीने आभार मानते. विधानसभेच्या असो का महानगरपालिकेच्या असो, त्या निवडणुकीला मनोज भाऊ मोरे यांना आमचा सर्वांचा पाठिंबा आहे. आम्ही तुमच्या सोबत आहे.
गणेश भाऊ मोरे आणि मोरे आणि बंटी भाऊ यांच्या आम्ही खूप खूप आभार मानतो. सर्व कॉलनीचे रहिवासी आम्ही सगळे सहकार्य करू रस्त्याच्या कामाला. आणि खूप दिवसापासून आम्हाला प्रतीक्षा होती की रस्ते व्हायला पाहिजे, ते पूर्णत्वास येत आहे. आम्हाला आज खूप आनंद होतोय. सगळ्यांचे मनापासून आभार.
आज धुळे शहरात मनोज भाऊंच्या माध्यमातून 40 कोटी निधी मंजूर झालेला आहे. त्या निधीमधून फक्त प्रभाग क्रमांक 2 मध्ये भाऊंच्या माध्यमातून मला व सनीला 12 कोटी निधी मिळाली असून त्या निधीच्या माध्यमातून आम्ही ज्या ज्या ठिकाणी रस्ते झालेले नाही प्रभाग क्रमांक 2 मध्ये त्या त्या ठिकाणी सर्वे करून तिथे रस्ते भाऊंच्या माध्यमातून मंजूर करून घेतलेले आहेत. तर आज ते प्राथमिक म्हणून एकतानगरपासून पहिल्या रोडाचं उद्घाटन भाऊंच्या हस्ते झालेलं आहे आणि सर्व कॉलनीवासियांतर्फे प्रभाग क्रमांक 2 वासियांतर्फे आम्ही भाऊंचे खूप खूप आभार मानतो.